दिंडोरीच्या राजकारणामधून मोठी बातमी समोर येते. माकपचे jpgavit यांनी सुद्धा लोकसभा निवडणुकीमधून माघार घेतली आहे. jpgavit यांनी महाविकास आघाडीच्या भास्कर भगरे यांना पाठिंबा दर्शवलाय आणि दिंडोरीमध्ये आता महायुतीच्या डॉक्टर भारती पवार आणि महाविकास आघाडीचे भास्कर भगरे यांच्यामध्ये प्रमुख लढत होईल. jpgavit यांची दिंडोरीमध्ये मोठी ताकद मानली जाते.
तुमचा राजकीय अनुभव बघता ज्या पद्धतीने आता हा तुम्ही निर्णय घेतलाय हा कुणाच्या पत्त्यावर पडेल असं वाटतं? कारण तुमचा असलेला मतदार हा मोठ्या प्रमाणात आहे, तो कुणाच्या बाजूने झुकेल?
आमच्याबरोबर जो असलेला मतदार आहे तो बराचसा आम्ही सांगू तिकडे जाणार आहे आणि म्हणून आम्ही हा मतदारांना आम्ही आता जर आम्ही आघाडीच्या बाजूने मागे घेतलेले आहे, त्यामुळं त्या आघाडीलाच याचा फायदा होणार आहे.
तुतारी कुठपर्यंत पोहोचलेली आहे? घराघराघरापर्यंत पोहोचवण्याचं काम देखील आता तुम्हाला करावं लागणार आहे. किती फायदा होईल त्या तुतारीचा आणि उमेदवार नवीन आहे त्याचा कसा बेनिफिट?
नाही, उमेदवार तर नवीनच आहे, कोणाला ओळख नाही त्याची, परंतु आता आम्हाला पण ती कसरत करावी लागेल. प्रत्येकाच्या दारादारापर्यंत जाऊन त्या लोकांना समजावं लागेल. उमेदवार नवीन, निशाणी नवीन, या दोन्ही गोष्टी अत्यंत नवीनच आहेत आणि त्या समजावून सांगणं हे जरा प्रयत्न करून करावं लागणार आहे आणि ते आम्हाला जेवढं शक्य होईल तेवढं करण्याचा प्रयत्न करू.
तुम्ही उमेदवारी अर्ज मागे घेत असताना वरिष्ठ पातळीवर या सगळ्या संदर्भामध्ये नेमकी काय चर्चा झाली? पाठिंबा देत असताना भविष्यकाळातील काही गणितं जुळवून आणण्याचा प्रयत्न आहे का, किंवा आणखी काही वेगळा शब्द देण्यात आलाय का?
ना, आमच्या पक्षामध्ये असं काय कुठलं भविष्यावरती अवलंबून काय आश्वासनावरती असे निर्णय घेतात अशातला भाग नाही. आम्ही पॉलिसी बेसिसवर निर्णय घेतोय आणि पक्षाने देशामध्ये हे जे BJPचं सरकार आहे मोदी साहेबाचं, ते सरकार ह्या वेळेस तरी गेलं पाहिजे अशा पद्धतीने विचार करून जो निर्णय घेतलेला आहे त्या निर्णयाचं आम्ही पालन करणार आहोत.
एकूणच आपण बघतोय की आपल्यासोबत हे jpgavit होते, जे उमेदवारी अर्ज त्यांनी भरला होता. निवडणूक रिंगणातून त्यांनी माघार घेतलेली आहे, त्यामुळे भविष्य काळामध्ये jpgavit यांचा नेमका पाठिंबा कुणाला याबाबत देखील प्रश्नचिन्ह निर्माण असणार आहे. त्याचं कारण म्हणजे महाविकास आघाडीला jpgavit पाठिंबा देत आहे, मात्र उमेदवाराच्या बाबतच jpgavit यांच्याकडनं शंका उपस्थित केली जाते. व्हिडिओ जर्नलिस्ट जय साबळे, किरण ताजने, pudhari news, नाशिक.